राज्यात नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुका बऱ्याच अर्थानं वेगळ्या ठरल्यात. भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला असून मुंबईसह पंचवीस महानगरपालिकेत भाजपनं बहुमत मिळवलंय. तर तब्बल तीस वर्षानंतर ठाकरेंच्या हातून मुंबईची सत्ता गेली आहे. याशिवाय अनेक महापालिकेत शरद पवार यांना भोपळा देखील फोडता आला नाहीये. पण या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच एक गोष्ट घडली आहे, ती म्हणजे एमआयएमने राज्यात मारलेली मुसंडी. एमआयएमने मनसे आणि शरद पवार गटापेक्षा जास्त जागा मिळवल्या असून ज्या तेलंगणात एमआयएमचा जन्म झाला तिथे त्यांच्या सदुसष्ट जागा असताना महाराष्ट्रात त्यांनी तब्बल एकशे सव्वीस जागा मिळवलेल्या आहेत. पण एमआयएमचं यश हे चिंताजनक मानलं जात आहे, कारण त्यांची ओळख कट्टर मुस्लिमवादी आणि फुटीरतेला प्राधान्य देणारी आहे. पण त्याहूनही जास्त घातक गोष्ट म्हणजे मुंब्र्यामध्ये एमआयएमची विजयी झालेली उमेदवार SaharSheikh हिने केलेलं एक वक्तव्य, ज्यामुळे अधिकच चिंताजनक वातावरण सध्या निर्माण झालंय. त्यामुळे कोण आहे ही SaharSheikh आणि तिने केलेलं वक्तव्य नेमकं काय आहे, यासोबतच इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर सुद्धा सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Mumbai महापालिका निवडणुकीसहित राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीत असदुद्दीन Owaisi यांच्या AIMIM पक्षाने चांगलीच कामगिरी केली आहे. Owaisi यांच्या पक्षाने महाराष्ट्रात एकूण एकशे पंचवीस उमेदवार जिंकलेले आहेत. मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंब्रा येथील एका महिला नगरसेविकेची जोरदार चर्चा सध्या सगळीकडे होऊ लागली आहे. नवनिर्वाचित नगरसेविकेने थेट सत्ताधाऱ्यांनाच आव्हान दिलं असून त्यांनी केलेलं एक भाषण सोशल मीडियावर सुद्धा सध्या प्रचंड व्हायरल होतंय. दरम्यान मुंब्र्यामध्ये AIMIM पक्षाकडून जिंकल्यानंतर नगरसेवक सहर युनुस शेख हिने सत्ताधाऱ्यांना डिवचलं असून मुंब्रा पूर्णपणे हिरवा करू, पुढील महापालिका निवडणुकीमध्ये एमआयएमचे नगरसेवक निवडून येतील असा दावा सुद्धा केलाय. शिवाय SaharSheikh म्हटलीये की आम्ही त्यांच्या अहंकाराला मातीमोल केलंय. काही जणांना वाटत होतं की आम्ही केवळ त्यांच्यावर अवलंबून आहोत, पण ते हे विसरले की आम्ही फक्त आणि फक्त अल्लाचे मोहताज आहोत. आम्ही कोणाच्या बापाच्या कृपेवर अवलंबून नाही आणि मुंब्र्याने हे आज सिद्ध करून दाखवलंय, असंही SaharSheikh म्हणाली आहे. दरम्यान मुंब्रा प्रभाग तीस मधून एमआयएमचेच उमेदवार नफीस अन्सारी, सहार युनुस शेख, शेख सुलतान अब्दुल मनान आणि डोंगरे शोएब फरीद हे चारही उमेदवार विजयी झालेत. आणि त्यानंतर झालेल्या सभेमध्ये SaharSheikh हिने आपल्या पूर्ण भाषणामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यावर नाव न घेता टीका केलेली आहे. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर आयोजित केलेल्या आभार सभेमध्ये सहर शेखने निवडणूक संपली की लोक आपल्या कामाला लागतात, पण अल्लाने आणि इथल्या जनतेने दिलेलं हे प्रेम पाहून असं वाटतंय की आजही आपण निवडणुकीच्या वातावरणामध्येच आहोत. इतकंच नाही तर या लोकांना इथून पळून जावं लागलं पाहिजे. पाच वर्षांनी मुंब्रा परिसरामध्ये सगळे एमआयएमचे उमेदवार निवडून येतील, ही मजलिसची ताकद आहे आणि ही ताकद आपल्याला अल्लाने दिली आहे. मुंब्रा परिसरात नोटाला जास्त मतदान झालंय. मुंब्रा परिसरामध्ये तुतारीच्या उमेदवारापेक्षा नोटाला जास्त मतदान पडली आहे. शेर के बच्चे को हराने के लिए पूरी की पूरी गिधाड़ की टीम की फौज तैनात करनी पड़ी, बिलकुल काम नहीं आया, असंही SaharSheikh ही म्हटली आहे. याशिवाय तिने प्रत्येक मतदाराने दिलेली साथ आणि विश्वासाबद्दल सुद्धा आभार मानले असून काही लोकांनी आम्हाला आणि माझ्या वडिलांना तोडण्याचा प्रयत्न केला, पण ते विसरले की आम्ही वाघाची मुलं आहोत, अशा आक्रमक शब्दात तिने जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली आहे. दरम्यान युनुस शेख म्हणजे सहर शेखचे वडील जे की काळी जितेंद्र आव्हाड यांचेच कट्टर समर्थक होते आणि त्यांची चांगली मैत्री सुद्धा होती. पण जितेंद्र आव्हाड यांनी युनुस शेख यांची मुलगी सहर हिला उमेदवारी नाकारली आणि त्यामुळे एम I am मध्ये त्यांनी प्रवेश केला आणि निवडणुकीमध्ये विजय मिळवलाय. परंतु सहर शेखने केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ती नेमकी कोण आहे या चर्चा सुरू झाल्या आणि त्यावरच आता आपण एकदा थोडक्यात नजर टाकूया. तर सहर युनुस शेख ही उच्च शिक्षित असून या निवडणुकीत तिने हिजाब घालून केलेला प्रचार हा मुस्लिम मतदारांना भावलाय आणि त्याचबरोबर तिला तिचे वडील युनुस शेख यांच्या राजकीय अनुभवाचा सुद्धा मोठा फायदा झालाय. तिच्या प्रचारामध्ये प्रामुख्याने तरुणांचा सहभाग लक्ष वेधून घेणारा होता. तिने निवडणूक काळामध्ये मुंब्रामधील समस्येवर भाष्य करत सो ते सोडवण्यासाठी काम करण्याचं सुद्धा आश्वासन दिलंय. महत्त्वाचं म्हणजे राज्यात एम I एमचे नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. त्यामध्ये SaharSheikh ही सर्वात तरुण नगरसेविका ठरली आहे. त्यात तिने केलेलं मुंब्रा हिरव्या रंगात बदलून टाकण्याचं विधान हे तणाव निर्माण करणारं ठरलं असून एम I am कडून असं विधान करण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. याआधी सुद्धा फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये नागरिकत्व दुरुस्ती कायद्याच्या विरोधात गुलबर्गा येथील सभेमध्ये बोलताना मुंबईतील माजी आमदार वारिस पठाण यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. आम्ही पंधरा कोटी आहोत पण शंभर कोटींवर भारी पडू शकतो. या वादग्रस्त विधानानंतर महाराष्ट्रासह देशभरामध्ये संतापाची लाट उसळली होती आणि त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. याशिवाय आमदार असताना त्यांनी भारत माता की जय असं म्हणण्यास सुद्धा नकार दिला होता. याशिवाय ऑगस्ट दोन हजार अठरा मध्ये छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांना श्रद्धांजली व्हायची होती, पण त्यावेळी एम I एमचे नगरसेवक सय्यद मतीन यांनी मात्र याला साफ विरोध केला होता, ज्यावरून भाजप आणि एम I am नगरसेवकांमध्ये तुफान हाणामारी सुद्धा झाली होती आणि संतापलेल्या भाजप नगरसेवकांनी सभागृहातच मतीन यांना चांगला चोप दिला होता आणि त्यानंतर मतीन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुढे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये वाशिम येथील सभेत एम I एमचे आमदार माजिद हुसेन यांनी सुद्धा शरिया कायद्याच्या संदर्भात बोलताना आमच्या धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप केल्यास त्याचे परिणाम वाईट होतील असं विधान केलं होतं. याशिवाय निवडणुकीच्या काळात अकबरुद्दीन Owaisi यांच्या दोन हजार बारा मधील पंधरा मिनिटे भाषणाचा संदर्भ अनेकदा दिला जातो, ज्यावर आक्षेप घेत प्रतिस्पर्धी पक्षाकडून त्यांच्यावर टीका केली जाते. शिवाय एम I am कडून कट्टर आणि जुन्या मुस्लिम विचारांचं समर्थन हे प्रामुख्याने केलं जातं आणि त्यामुळे त्यांच्याकडून अशी वादग्रस्त वक्तव्य केली जातात, ज्यामुळे महाराष्ट्रात त्याचा वाढता प्रभाव हा चिंताजनक वाटू लागलाय. त्यामुळे राज्यात कुठेही त्यांची सभा असली की भडकाऊ भाषण केल्यास थेट अटक केली जाईल असा इशारा त्यांना दिला जातो. या पक्षाबद्दल बोलायचं झालं तर एम I am या पक्षाची स्थापना एकोणीसशे सत्तावीस साली हैदराबाद संस्थानात नवाब महमूद नवाज खान यांनी केली आणि त्या काळात हैदराबादच्या निजामाच्या राजवटीत मुस्लिम समाजाचे सांस्कृतिक आणि राजकीय हित जपण्यासाठी हा पक्ष तयार करण्यात आला होता. सुरुवातीला या पक्षाचं नाव मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन असं होतं. पुढे काळानुसार त्याचा विस्तार झाला आणि तो ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच A I M I M म्हणून ओळखला जाऊ लागला. पुढील काळामध्ये नवाब बहादूर यार जंग यांनी या संघटनेची जबाबदारी सांभाळली आणि त्यावेळी लातूर भागातील कामकाज कासिम रजवी हे पाहत होते. कासिम रजवी यांनी आपली वैयक्तिक मालमत्ता संघटनेला देऊ केल्यामुळे त्यांना बहादूर यार जंग यांचा विशेष विश्वास मिळाला आणि त्यामुळे एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये बहादूर यार जंग यांच्या निधनानंतर कासिम रजवी हे एम I एमचे अध्यक्ष झाले. याच काळामध्ये रझाकार ही चळवळ सुरू झाली होती. रझाकारांच्या हिंसक कारवायांमुळे भारत सरकारने हैदराबाद संस्थानात पोलीस ॲक्शन केली आणि त्यानंतर रझाकारांवर खटले दाखल झाले आणि काझीम रजवींनाही शिक्षा झाली. त्यांना आधी हैदराबादच्या चंचलगुडा कारागृहामध्ये आणि नंतर पुण्याच्या येरवडा तुरुंगामध्ये ठेवण्यात आलं होतं. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये सुटका झाल्यानंतर काझीम रजवी हे पाकिस्तानात कराची इथे गेले. त्यानंतर एम I am पक्षाला पुन्हा उभारी देण्याचं काम अब्दुल वाहिद Owaisi यांनी केलं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र सुलतान सलाहुद्दीन Owaisi पक्षाचे अध्यक्ष झाले आणि सध्या या पक्षाचं नेतृत्व खासदार असदुद्दीन Owaisi हे करतायत. दोन हजार बारा साली नांदेड महानगरपालिका निवडणुकीत जागा जिंकून एम I एमने महाराष्ट्रात राजकीय प्रवेश केला. विशेष म्हणजे ज्या तेलंगणा राज्यात या पक्षाची स्थापना झाली तिथे आज केवळ सदुसष्ट नगरसेवक आहेत, तर महाराष्ट्रामध्ये हा आकडा सुमारे एकशे पंचवीस वर गेलाय. हैदराबाद मुक्ती संग्रामाशी पक्षाचा ऐतिहासिक संबंध असल्यामुळे एम I एमची ओळख ही आजही प्रामुख्याने मुस्लिम समाजाचा पक्ष अशीच केली जाते. दरम्यान छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, सोलापूर, नांदेड, अमरावती, नागपूर किंवा धुळे या शहरांमध्ये मुस्लिम समाजाने एम I एमला दिलेली साथ ही भाजपच्या वाढत्या प्रभावामुळे आपला एक पक्ष असावा या भावनेतून त्यांनी एम I एमला साथ दिली आहे. आणि नागपूरमध्ये गेल्या वर्षी उसळलेल्या दंगलीचा मुख्य सूत्रधार म्हणून ज्याचं घर बुलडोझरने जमीनदोस्त केलं त्या फहीम खान यांच्या पत्नी अलिशा एम I एमच्या तिकिटावर विजयी झालेल्या आहेत. एका बाजूने बहुसंख्यांचं राजकारण आणि दुसऱ्या बाजूला त्याला प्रतिउत्तर म्हणून त्याच पठडीतले अल्पसंख्याकांचे धार्मिक राजकारण यातून निर्माण होणारे उद्याचं संकट हे गंभीर व चिंतेचं आहे. दरम्यान महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाची मानसिकता भाजपच्या हिंदुत्ववादी विचारामुळे धर्म महत्त्वाचा म्हणत एम I एमला साथ देते. त्यामुळे राज्यात एम I एमने राष्ट्रवादी, शरद पवार गट, मनसे आणि बसपा या प्रादेशिक पक्षांपेक्षा जास्त जागा घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर राज्यातील प्रमुख पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे यांच्या बरोबरीने जागा मिळवलेल्या आहेत आणि त्यात तरुण विजयी उमेदवार म्हणजेच SaharSheikh जर प्रभाग हिरवा करण्याची घोषणा देत असेल तर पुढील काळात एम I am प्रमुख पक्ष बनल्यास धार्मिक ध्रुवीकरण आणि वादग्रस्त वक्तव्य यामुळे राजकारण हिंसक वळणावर जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं, हे जे सगळं घडतंय याला जबाबदार कोण, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.